मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. पिंपळगाव बहुला येथील उत्साही तरुण मित्रमंडळातर्फे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. पिंपळगाव बहुला येथील उत्साही तरुण मित्रमंडळातर्फे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन युवा नेते विजय तिवडे यांच्या पुढाकाराने करण्यात आले.
पिंपळगाव बहुला येथील उत्साही तरुण मित्र मंडळ आणि सर्व पिंपळगाव बहुला भीमसैनिकांतर्फे, आंबेडकर प्रेमींतर्फे विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती या ठिकाणी पिंपळगाव बहुला येथे साजरी होत आहे. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये ही जयंती साजरी होत असून आत्ता नुकतेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे आणि पिंपळगाव बहुला येथील भीमसैनिक आणि बालगोपालसुद्धा या ठिकाणी आहेत. मी सर्वप्रथम विजूभाऊ तिवडे यांना विनंती करतो, एक शुभेच्छा द्याव्यात. बोल.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे तेहतीस या जयंतीनिमित्त सर्व भीमसैनिक व ग्रामस्थ पिंपळगाव बहुला यांना मी ह्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातले काही मान्यवर उपस्थित झालेले, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या मंडळाला एक भेट दिली, असा मी त्यांचा ऋणी आहे. व माझे सर्व पदाधिकारी उत्साही तरुण मित्र मंडळाचे या ठिकाणी उपस्थित राहिले व पत्रकार बंधू या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहो. मंडळाच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. भावी वाटचालीस सुद्धा शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.
पिंपळगाव बहुला येथील सामाजिक, शैक्षणिक आणि कृषी क्षेत्रातील वेगवेगळे मान्यवर आहेत. चला आपण त्यांचा परिचय करून घेऊया. नाव आणि आडनाव.
सोनू गुंबाडे,
वैभव सुभाष खाडे,
विशाल भावले,
सुरेंद्र तिवडे,
नितीन सूर्यवंशी,
पंडित तिवडे,
सिद्धार्थ तिवडे,
राजेंद्र तिवडे.
माझं नाव अनिल गांगुर्डे,
मयूर तिवडे, प्रशांत तिवडे, जयंती विनोद तिवडे,
अजय तिवडे, विशाल लाखतोडे,
प्रेम तिवडे.
जयंतीचे अध्यक्ष प्रशांत भाऊ यांना विनंती करतो की आपण या निमित्तानं दोन शब्द बोला.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि इथे जमलेले जेवढे मान्यवर आहेत त्यांचे पण मी आभार मानतो.
यानंतर विशालला मी विचार विनंती करतो की आपण शुभेच्छा द्या.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त सगळ्या आपल्या जे भीमसैनिक आहे, पिंपळगाव आहे, टोटल लोकांना माझ्याकडून भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
दादा.
आज भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व बौद्ध उपासक उपासिकांना तसेच सर्व उपस्थित ग्रामस्थांना मी शुभेच्छा देतो. आणि ह्या चौदा एप्रिलमध्ये पिंपळगाव बाहुल्यातील एक विशिष्ट समाजाचे नाही तर सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन या जयंतीचा उत्साह साजरा करतात आणि सर्व धर्म समभाव हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समानतेचा संदेश दिलेला आहे. हा समानतेचा संदेश हा जिवंत ठेवण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते व आमचे सर्व गावातील ग्रामस्थ करता.
चौदा एप्रिल रोजी सायंकाळी भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली. या मिरवणुकीत सामाजिक कार्यकर्ते विश्वास नागरे, प्रवीण नागरे, विशाल भावले, सोनू गुंबाडे, अजय तिवडे, वैभव तिवडे, अनिल गांगुर्डे, प्रशांत तिवडे, विनोद तिवडे, नितीन सूर्यवंशी, वैभव पछाडे, सुरेंद्र तिवडे, पंडित तिवडे, प्रेम तिवडे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राघोजी भांगरेंचा, बिरसा मुंडांचा जय. जिजाऊ.
आपल्या सर्वांना सन्मान टीमतर्फे शुभेच्छा. धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीन साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.